गेल्या अनेक वर्षापासून काम सुरू असलेला मुंबई ते गोवा महामार्ग प्रवास आता सुसाट होणार आहे. अठरा वर्षांपासून मुंबई गोवा महामार्ग हे काम रखडलेलं आहे. देशातील अन्य महामार्ग तयार होऊन वाहतुकीसाठी खुले झाले, पण मुंबई गोवा हायवेचं काम मात्र काही केल्या पूर्ण होऊ शकलं नाही. यासाठी अनेक आंदोलनं झाली, काम मात्र पूर्ण झालं नाही. केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांनीही याबाबत हतबलता दाखवली होती. काम पूर्ण होण्याच्या वेगवेगळ्या तारखाही देण्यात आल्या होत्या, पण आता केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री Nitin Gadkari यांनी हा महामार्ग कधी पूर्ण होणार याची फायनल तारीख सांगितली आहे. त्यामुळे मुंबई गोवा प्रवास सुसाट होण्यास मदत होणार आहे. मात्र या महामार्गाचं काम कुठपर्यंत आलंय, त्याची सध्याची स्थिती काय, आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी शनाया आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. सुरुवातीला आपण पाहूयात की मुंबई गोवा महामार्ग का महत्वाचा आहे. मुंबई गोवा हा महामार्ग कोकणवासी आणि गोवेकरांच्या दृष्टीने फार महत्वाचा आहे. या महामार्गामुळे कोकणातील पर्यटनालाही चालना मिळणार आहे. जे एन पी टी मधील कंटेनरची वाहतूक करणारं भारतातलं सर्वात मोठं बंदर आणि दिघी इथलं निर्माणाधीन आंतरराष्ट्रीय बंदर ही दोन्ही बंदरं मुंबई गोवा महामार्गानं देशाच्या इतर भागांशी, विशेषतः दक्षिणेशी जोडली जातात. त्यामुळे मोठ्या प्रमाणात या महामार्गावरून व्यापारी वाहतूकही होते. तर या महामार्गाचं काम कुठे रखडलंय आणि यातील त्रुटी काय आहेत ते पाहूयात. महामार्गाचं काम संथगतीने सुरू आहे. संपूर्ण मार्गावरील अनेक रस्त्यांची आणि पुलांची कामेही अपूर्णच आहेत. वडखळपर्यंत काम पूर्ण झालं आहे, मात्र नागोठणे, कोलाड, पुई, माणगावमधील प्रमुख पुलांचं काम अर्धवट आहे. पळस्पे ते इंदापूर हा तब्बल चौऱ्याऐंशी किलोमीटरचा रस्ता सर्वात त्रासदायक होता. त्याचे दोन टप्प्यात विभाजन केल्यानंतर पळस्पे ते काजूपर्यंत काम पूर्ण होत आलं आहे, पण नंतर काम पूर्ण ठप्प झालं आहे. माणगाव बायपासचं काम केलं नाही म्हणून ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करण्याची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. या कामादरम्यान शंभर वॉर्डन्स लावण्यासंदर्भात राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं सांगितलं आहे. त्याच्या पुढच्या रस्त्याचं काम हे एल अँड टी कडे दिलं असून हे काम प्रगतीपथावर आहे. तर यातील त्रुटी काय आहे? महामार्गाचं काम सुरू असलेल्या ठिकाणी दिशादर्शक नसणं, गायब असलेले सर्व्हिस रोड, नियम न पाळता बनवलेले स्पीड ब्रेकर, निकृष्ट दर्जाच्या साहित्याचा वापर आणि प्रशासनाचा कंत्राटदारांवर नसलेला वचक, दुभाजकांचे नियोजन नसणं अशा अनेक त्रुटी यामध्ये आहेत. तर सत्ता बदलली पण परिस्थिती मात्र कायम आहे. मुंबई गोवा महामार्गाचं काम सुरू झालं तेव्हापासून देशात आणि राज्यात सध्या अस्तित्वात असणाऱ्या सत्ताधारी आणि विरोधक या सर्वच पक्षांची सत्ता होती. महामार्गाच्या रुंदीकरणाचं काम सुरू झालं तेव्हा देशात आणि राज्यात काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता होती. त्यानंतर शिवसेना भाजपची सत्तेचीही पाच वर्ष उलटून गेली. म्हणजे सत्ता बदलली पण रस्त्यांची परिस्थिती मात्र तशीच राहिली आहे. तर हा सर्वात रखडलेला महामार्ग आहे. जगात, देशात आणि राज्यात सर्वात रखडलेला जो महामार्ग असेल तो आहे मुंबई गोवा महामार्ग. दोन हजार अकरा पासून या महामार्गाच्या कामासाठी सुरुवात झाली. तेव्हापासून प्रत्येक मंत्री मार्च आणि डिसेंबर अखेरपर्यंत या महामार्गाचं काम पूर्ण होईल असं आश्वासन देण्यात आलं. हा महामार्ग फक्त राज्यांतर्गत तालुके आणि जिल्हे जोडणार नाही, तर तो दोन महत्वाची राज्य देखील जोडणार आहे. त्यामुळे हा महामार्ग कधी पूर्ण होणार असा प्रश्न निर्माण झाला आहे. तर या महामार्गासाठी किती कोटींचा खर्च झाला? माहिती अधिकार कार्यकर्ते जितेंद्र घाडगे यांनी दोन हजार चोवीस जानेवारी दरम्यान मुंबई गोवा महामार्गासंदर्भात केंद्र सरकार आणि राज्यातील सार्वजनिक बांधकाम विभाग दोघांकडनं आरटीआय कायद्याअंतर्गत माहिती मागवली होती. त्यानुसार चौपदरी महामार्गासाठी एकूण सहा हजार कोटी रुपये खर्च झाले.
तर दुरुस्तीच्या कामासाठी तब्बल एकशे ब्याण्णव कोटी रुपये खर्च झाल्याची माहिती मिळाली आहे. हा खर्च रस्त्याच्या सध्याच्या स्थितीच्या अगदी विरुद्ध आहे. त्यामुळे रस्त्याच्या व्यवस्थापनाची आणि देखरेखीची तपासणी करण्याची सध्या गरज निर्माण झाली आहे. मुंबई गोवा महामार्ग जून दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण होईल असा ठाम विश्वास गडकरी यांनी व्यक्त केला आहे. हे काम जून अखेरीपर्यंत शंभर टक्के पूर्ण होईल असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला आहे. आपल्या विभागाला दिल्ली ते जयपूर आणि मुंबई ते गोवा हे महामार्ग वेळेत पूर्ण करता आले नाही, तो आमच्यावर लागलेला ब्लॅक स्पॉट आहे असं देखील यावेळी गडकरी म्हणाले. पण आता अधिक वाट पाहावी लागणार नाही, जून महिन्यात हा रस्ता पूर्ण होणार आहे अशी ग्वाही गडकरींनी दिली आहे. जून मध्ये हा महामार्ग पूर्ण होऊन यंदाच्या गणेशोत्सव काळात चाकरमान्यांना विनासायास कोकणात जाता येईल आणि त्यांची जवळपास अठरा वर्षापासूनची परवड थांबेल अशी आशा व्यक्त करूयात. जून अखेरपर्यंत या महामार्गाचं काम पूर्ण होईल का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.